हा आमचा जयपूरमधील शेवटचा दिवस. सकाळ सकाळी लवकर आम्ही पत्रिका गेटला गेलो. सकाळी लवकर जायचं कारण म्हणजे तिथे नंतर गर्दी होते.
तर आपण आलेलो आहोत पत्रिका गेटला. हे आपले जयपूरचे पुढचं ठिकाण आहे. पत्रिका गेट हे अलीकडेच बांधलेलं आहे. दोन हजार सोळाला ह्याचं बांधकाम केलेलं आहे. ह्या जयपूर सिटीमध्ये पूर्वीचे असे सात गेट होते, नंतर त्यांनी दोन गेट नव्याने कन्स्ट्रक्शन केलं.
नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. हा राजस्थान सिरीजच्या जयपूरचा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. जयपूरमध्ये इतक्या गोष्टी आहेत पाहायला, तर त्याचे तब्बल चार भाग बनले आहेत.
पत्रिका गेट हे जयपूरमधील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक आहे. पत्रिका गेटच्या प्रत्येक खांबावर राजस्थान राज्याच्या विविध भागांबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी रंगवल्या आहेत.
जयपूर सिटीची रचना ही वास्तुशास्त्रावर आधारित आहे, त्यामुळे सात हा अशुभ अंक मानला जातो, तर त्यांना नऊ अंक हा अचीव करायचा होता, त्यामुळे त्यांनी दोन नवीन गेट कन्स्ट्रक्ट केले. त्यातला हा नववा गेट आहे पत्रिका गेट.
हे गेट हे एका लोकल न्यूज कंपनीने बांधले असल्यामुळे त्याला ह्याचे नाव देण्यात आले. जयपूरच नाही तर भारतामधीलही इंस्टाग्रामेबल प्लेसपैकी एक जागा म्हणजे पत्रिका गेट.
हे जयपूर सिटीपासून थोडं दूर आहे. इथे मुबलक पार्किंगची सुविधा आहे, पण आमचं तुम्हाला सजेशन राहील, इथे तुम्ही सकाळी सकाळी लवकर जा, कारण नंतर इथे खूप गर्दी होते. प्री वेडिंग फोटोग्राफर्स इथे नेहमी येत असतात.
हे ठिकाण प्री वेडिंगसाठी खूप छान आहे. हे ठिकाण इतकं सुंदर आहे की आम्ही इथे दोन वेळा आलो.
हे पाहिल्यानंतर आम्ही अल्बर्ट हॉल पाहायला गेलो, पण ते अजून ओपन झालं नव्हतं, म्हणून बाहेरूनच आम्ही फोटोग्राफी करून जवळ असलेले सेंट्रल पार्कमध्ये गेलो.
तिथे एका लोकेशनला आम्हाला फोटो काढायचा होता.
पण अल्बर्ट हॉलबद्दल असं आमचं दोन तीन वेळा झालं. गेल्या काही दिवसात आम्ही खूप वेळा इथून गेलो, पण आत जायचं राहूनच गेलं.
म्हणजे थोडक्यात आम्ही आतमधून हा पाहिलाच नाही.
तर आम्ही इथनं जातच होतो तर सेंट्रल पार्क आम्हाला लागलं, तर आम्ही तिथे आलो सेंट्रल पार्कला. कुठल्याही शहरात सेंट्रल पार्क असतं तसंच आहे, भलं मोठं आहे, तुम्ही स्किप करू शकता. आम्ही जस्ट इथे एक पॉईंट आहे तिथे फोटो काढण्यासाठी आलो आणि हा पॉईंट म्हणजे अगदी हे खूप मोठं असल्यामुळे तुम्हाला शोधायला डिफिकल्ट जाईल. तर हा अगदी झेंड्याच्या मागेच आहे, तर तुम्ही दुरून कुठेही तुम्हाला झेंडा दिसेल त्याच्या मागे हा पॉईंट आहे, तिथे येऊन तुम्ही फोटो काढू शकता. सेंट्रल पार्क म्हणजे तसं नॉर्मल गार्डनच, कोणत्याही सिटीमध्ये असतं तसं.
आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हा आहे स्वर्गसुली टावर. इथे वरतीही जाता येतं, पण आम्ही काय जात नाही, कारण की एवढं काय खास नाही आहे. तुम्ही स्किप करू शकता. वरती गेल्यावर तुम्हाला जयपूर सिटीचा आसपासचा चांगला व्ह्यू मिळतो. ॲक्च्युली आम्ही जयगड फोर्टवरून अख्ख्या जयपूर सिटीचा व्ह्यू पाहिलेला आहे. तो व्ह्यू तर जबरदस्त होता, तुम्ही पाहिला असेल. त्यामुळे आम्ही इथे काय जात नाही आहे. जस्ट तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. हा आहे स्वर्गसुली टावर, हा चौडा रस्त्याच्या जवळच आहे. इथेही एंट्री फी आहे जायला.
दुपारी एका फेमस ठिकाणी लस्सी पिऊन आम्ही city palace पाहायला गेलो.
तर आता आपली नेक्स्ट लोकेशन आहे city palace. आपण सिटी पॅलेसमध्ये आलेलो आहोत. आम्ही दोनशे रुपयाचं जे म्युझियमचं तिकीट आहे ते घेतलं. त्याच्यात ते गेट्स, मोर गेट वगैरे वगैरे बघायला मिळतात. आणि जे मेन म्हणजे आतलं तिकीट आहे जिथे ते ब्ल्यू कलरचं रूम आणि जिथे राजे राहायचे ती रूम आहे आणि त्याचं अडीच हजार तिकीट आहे. त्याच्यात गाईड मिळतो तुम्हाला आणि त्याच्यात तुम्हाला रिफ्रेशमेंट मिळतात. पण ते अडीच हजार आम्हाला जरा जास्तच वाटतं आहे म्हणून ते आम्ही काही घेतलं नाही, आम्ही दोनशेचंच घेतलं आहे. तर तुम्ही इथे येऊन बघू शकता दोनशेचं घ्यायचं आहे की अडीच हजार. पण अडीच हजार मला एवढं वर्थ नाही वाटत आणि ते कदाचित ह्याच्यामुळेही महाग असावं कारण की तिथे त्यांचे वंशज राहतात. अठराव्या शतकात राजा सवाई जयसिंग द्वितीय यांनी हा राजवाडा बांधला.
सिटी पॅलेस कॉम्प्लेक्समध्ये खूप साऱ्या बागा, अंगण, मंदिरे, मंडप आणि बऱ्याचशा इमारती आहेत.
जसे चंद्रमहल, दिवाणे खास, मुबारक महल, शस्त्रागार इत्यादी इमारती. पण पर्यटकांसाठी सिटी पॅलेसचा काही भागच ओपन आहे, कारण काही पार्टमध्ये अजूनही ते रॉयल फॅमिलीज राहतात.
तसेच काही विशिष्ट भागात जास्तीचे पैसे भरून आपल्याला जाता येतं.
आणि सिटी पॅलेसची एक रूम एअर बी एन बीवर अवेलेबल आहे, जिची प्राईज आहे साडेसात लाख रुपये पर डे. म्हणजे जरी तुम्ही रॉयल फॅमिलीत जन्माला आला नसाल तरी पैसे देऊन ह्या सगळ्या सुखसोयी तुम्ही घेऊ शकता. पैसे असेल तर काहीही करता येतं हे इथे आल्यावर कळतं, पण मला काही ते इतकं वर्थ वाटत नाही. इथल्या तिसऱ्या अंगणात लहान कलात्मकरित्या सजवलेले दरवाजेही आहेत. ते चार सीझन्सचे प्रतीक आहेत, जसे मोर गेट शरद ऋतूचे प्रतिनिधित्व, कमळ दरवाजा उन्हाळ्याचे, गुलाब दरवाजा हिवाळ्यासाठी, तर लेहरिया गेट वसंत ऋतूसाठी आहेत. सिटी पॅलेस जयपूरमध्ये हे जे चार गेट्स आहेत, लोटस गेट, पिकॉक गेट इत्यादी, ते खूप सुंदर आहेत फोटोग्राफीसाठी. आम्ही खूप छान छान फोटोज इथे काढले, ते तुम्ही आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर बघू शकता.
इथे मध्यभागी एक शस्त्रागार आणि काही वस्तूचे प्रदर्शन असलेले म्युझियम आहे, पण तिथे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती. हे पाहून आम्ही एअर बी एन बीवर परतलो, कारण दुपारनंतर आमची जैसलमेरला जायला ट्रेन होती.
तर आशा आहे तुम्हाला हा छोटासा जयपूरचा व्हिडिओ आवडला असेल आणि जयपूर सिटीचे बाकीचे भागही आवडले असतील. आवडले असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. भेटूया जैसलमेरच्या भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.